आपली परंपरा आहे. फुले शाहू, छत्रपती शिवाजी महाराज हे आंबेडकरांपासून जी आपली परंपरा आहे, गौतम बुद्धांपासूनची जी वैचारिक परंपरा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे गुरु हे जगतवंदनीय जगद्गुरु संत तुकाराम महाराज. ही सगळी परंपरा आपण समजून घेतली पाहिजे. मध्यंतरी कुणीतरी पुण्याजवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली, तर संतप्त जमावानं दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली. आमचं अज्ञान आम्हाला नडतं दादा. छत्रपती शिवाजी महाराज काय होते? अहो, पालखीला खांदा देण्याचा अधिकार नव्हता वडार रामोशी समाजाच्या लोकांना. पालखी निघाली, शिवाजी महाराज म्हटले, या पालखीला खांदा द्या. भड बामण म्हटले, नाही, आपला देव भंगेल, धर्म बुडेल. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी विज्ञानवाद मांडला. महाराज म्हटले, अरे हा जो पालखीत देव आहे हा दगडाचा होता, छन्नी हातोड्याचे घाव घालून या वडार रामोशी समाजाच्या लोकांनी त्याला मूर्त स्वरूप देवपण प्राप्त करून दिलं. अरे देव त्यावेळेस हजारो वेळा यांच्या सावल्या, लेकरांच्या सावल्या त्याच्यावर पडल्या, देव भंगला नाही, धर्म बुडाला नाही. अरे देव या दगडात राहत नसून तो माणसात राहतो, हे सांगणारा जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. राजाराम पालथा जन्माला आला म्हणून अपशकून झाला म्हणणाऱ्या लोकांना महाराजांनी सांगितलं, राजाराम पालथा जन्माला आला तो अख्खी मुघलशाही पालथी घालेल. जेवढ्या लढाया केल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अमावस्येच्या रात्री केल्या. समुद्र पार करायचा नाही, अंधश्रद्धा मोडून काढून समुद्र पार केला. अरे सगळ्या गोष्टी अंधश्रद्धेच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा महाराजांना खऱ्या अर्थानं वंदना दिली. कायम प्रत्येक ठिकाणी महाराजांचे आदर्श बाबासाहेब आंबेडकरांनी घेतले. चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, पण चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्याच्या आधी बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि नंतर चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. हा इतिहास आपल्याला माहित पाहिजे दादा, हा इतिहास आपल्याला माहित पाहिजे.